3, 4 असे वेगवेगळे लोक तुमच्यावर आरोप करणारे, तुमच्या विरोधात बोलणारे दररोज एक तयार होत आहेत, ते करतायत.
काय अडचण नाही, किती का कर. आता नवीन नवीन एक नवीन सापडून आणलाय, उंदरावणी मिशा वाढलेल्या त्या त्यांनी इकडून इकडून थोड्या थोड्या आता त्यो पाठविलाय. काही असणारे बिचारे थोडेफार नाराज फाराज असणारे तो गोळा करतोय, मुंबईला गुलाल उधळायला घेऊन जातोय आणि त्यांच्या माध्यमातून षडयंत्र रचायला लावलंय. तो मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे, आरोग्यमंत्र्याच्या जवळच आहे. बघूयात, सगळ्यांचंच नाव घेऊ वेळ आली तर. आता त्याच्या माध्यमातून षडयंत्र थोडं थोडं रचना चालू दिसतंय असा अंदाज आहे. आता नवीन नवीन डाव बरेच जण कामाला लावलेत, त्यासाठी आम्ही बी थोडं आता सरकारला पहिला डाव सुधारणा म्हणून रडायला लागलं, रडायला लागलं. राजा आलं तरी बी राज्य फेडायला तयार नाही. तुमच्यावरच राज्य बसलेलं आहे म्हणतो तरी बी आम्हालाच आमची बारी. तुम्ही दांडू खेळलेले आहेत का? तसं डाव आल्याला बी रडून सोडायचं, राज्य द्यायचं नाही त्याला, राज्यच घेणार आम्ही तो ऐकून.
ते सगळं महाराष्ट्राच्या समोर उद्या आणणार आहेत का? रडीचा डाव म्हणताय.
सध्या बिना नावाचं आपण बोललो तेच करतो, कारण ते थांबत येत लगेच. हा, आम्ही थोडं अंदाजे जरी टोल आणला तर ते म्हणते 100% आपलं नाव आहे, आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री आणि त्याचा मंत्री दोघं अडचणीत येणार आहेत. म्हणून मी या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो आणि ते आरोग्यमंत्री येतात त्यांच्याही याच्यातले येतात, तुमचे लोक तुम्ही थांबवा, डाव टाकायला लावू नका, नसता याच्यात त्याच्यामुळं तुमची बदनामी होणार आहे. आपलं सगळं स्पष्ट असतं. हा, तुमचं पाठबळ आहे म्हणून तो नाटकं करायला लागलाय. हा, उले उले उंदरावणी मी शावाडीला तर पळतो इकडं तिकडं. हा, त्याला थांबवा, त्याला थांबवा, नसता ते तुमच्या जीवावर करतोय असं इकडे येऊन सांगायला लागलाय, तुमच्या जीवावर करतोय असं जनतेत येऊन सांगायला लागलाय तो. आमच्या पाठीशी ही येत दोघ जण असं सांगायलाय, आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री असं सांगायला खेड्यापाड्यात. तो 4-10 जण गोळा करायला आणि मुंबई पोत पळायला. तर तुम्ही याच्यात म्हणजे जनतेच्या नजरेतून त्याच्यामुळे तुम्ही पडणार आहे, लक्षात राहू दे तुम्ही दोघं पण. माझं सावध करणं तुम्हाला काम आहे. उद्या त्याला त्याने असा डाव यशस्वी करत राहिला, गोळा करत राहिला, कुठाने जर लांबीत राहिला तर सरळ तुम्ही दोघांनी हे घडून आणले असं आम्ही समाजासमोर उघडं पाडणार आहेत, तुमच्या नावासं आणि त्याच्या पण नावासं. आता फक्त झाकले मूठ 1.25 लाखाचे म्हणून तुम्हाला इशारा कळालाय माझा, असून लांब घ्या. तुम्ही गोरगरिबांच्या मराठ्याच्या अन्नात माती काढायसाठी यांचा वापर करू नका. आम्हाला माहिती आहे तुमचे कार्यकर्ते हे तुम्हाला खुश करण्यासाठी खेड्यापाड्याने लोक शोधित आहेत, पण हे तुम्ही दोघं आहेत हे त्याच्या तोंडातून शब्द गेलेले की आरोग्यमंत्री माया मागे आणि मुख्यमंत्री माझ्या मागे, फोटो पण दाखवतो लोकाला तो. आणि कुठं मोठं एखादा अर्धा बांधव आमचा नाराज असलेला गोळा करतोय, मुंबईला गुलाल उधळायला घेऊन जातोय आणि त्यांच्या माध्यमातून पुढचं षडयंत्र रचलं जाणार आहे. तुम्ही थांबवा, कारण ते जर खोटं षडयंत्र तुम्ही रचित राहिलात त्याच्यात माझा मराठा समाज भरडला जाईल किंवा माझ्या मराठा समाजाचा आरक्षणाचं वाटोळं होईल. आणि त्यालाही सांगतो, उली उली मिशा वाढ्या म्हणजे शहाणा समजू नको स्वतःला, तू गोरगरिबांचं वाटोळं करू नको. मराठ्यांची लढाई अंतिम टप्प्यात आलेली, मराठ्यांचा गद्दाराचा शिक्का तो या पाठीवर लागून घेऊ नको. तू मंत्र्यांसाठी काम कर किंवा मुख्यमंत्र्यांसाठी काम कर, आमचं दुखणं नाहीये, आमचं दुखणं इथं आहे. मराठ्यात विष घालायचं काम करू नको. जर मराठ्याच्या नजरेसमोर आला तर मराठे तुला परवडणार नाहीत.
पाटील, काही
जनतेला त्रास होईल असं कोणी आंदोलन करू नये असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात.
आणि मग कुठं करतो लोकांना त्रास होणार? आम्ही लोक नाही का? आम्ही लोक नाहीत का? तिघ राजे एकत्र या आणि परदेशी निर्णय घ्या. वेटेस धरू नका आम्हाला. अधिसूचना तुम्ही काढली, किती दिवस झाले? आज आहे ना 24 तारीख काढली, 16 तारखेला तारीख संपली ना. काय होत नाही 9 दिवसात, 9 दिवसात काय होत नाही. कोणची छाननी करताय अशी? 6 लाखांची का काय किती आले आता, कोणची छाननी करताय अशी? तुम्ही काय व्यापारी आहेत काय? म्हणून त्याच्यातले लगेच तुम्हाला
लोकांना प्रतिबंधात्मक नोटीस काल दिल्या, जे जे निवेदन द्यायला जाईल असं वेगवेगळ्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातलं.
हा तेही मला रात्री कळालंय, म्हणून आमची रात्री त्याच्यावरती सॉरी आम्हाला ते रात्रीही कळालंय की प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात ज्या पोरांनी आमच्या रास्ता रोकोचे निवेदन दिलेत त्यांना नोटिसा दिल्यात. त्या नोटिसा स्वीकारल्या तरी काय हरकत नाही, काय होत नाही, कारण आपण काय आंदोलन दंगल फिंगल करणार नाही, जाळपोळ करणार काय होणार नाही. तुम्ही नुसता रास्ता रोको केलाय, मराठा बांधवांना जाहीर सांगतो, तुम्ही नुसता रास्ता रोको केलाय म्हणून जर गुन्हा दाखल केला ना, तुम्ही मला येऊन सांगा इथं.
काल चंद्रकांत पाटील यांना तुम्ही आव्हान केलं होतं चर्चेचं, तुम्ही या आंतरवालीला, आम्ही चर्चा करायला तयार आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांच्या सरकारकडून म्हणावं किंवा त्यांच्या कुठल्या PA वगैरे यांच्याकडून काही संपर्क झालेला आहे का?
ते करणारच नाही, तिथूनच ते फक्त काड्या करणार आहेत. मीडियाचे बांधव बिचारे त्यांच्या माध्यमातूनच काड्या करणार आहेत. ते जनतेला न्याय द्यावा इच्छाच नाही, इच्छाच नाही. आणि त्यांना तोंड बी नाही इकडे यायला. आले तरी आमच्याकडून स्वागतच आहे. आता त्यांनी परत काहीतरी अधिवेशन लावले, त्याच्यामुळे एकला ते येत नाहीत.
आम्हाला माहिती आहे ते कशी पळवाट काढणार आहेत. पळवाट सांगणार आमचं 26 पासून अधिवेशन आहे म्हणून आम्हाला येता नाही आलं. पण मराठीने ओळखले तुम्ही मराठा विरोधी काम करायला लागलात, कारण तुम्हाला तेव्हा अधिवेशन नव्हतं. 14-15 दिवस झाले तर उपोषण सुरू आहे. सलांच्या माध्यमातून माणसं जागवायला लागलात, आम्हाला इकडे दम लागायला लागले, आमच्या छात्या दुखायला लागल्या, तरी आहे ना तुम्ही. याचा अर्थ कळतोय ना तुमची भावना काय आहे ती. मराठा समाज एवढा येडा थोडा आहे. आम्ही बी आमच्या म्हाताऱ्या माणसाचं आंदोलन एक दिवस पुढे ढकलू, हा, पण तुम्ही बी बघूच आता. हा, तुमचे डाव तुम्ही कसे यशस्वी करता ते बी बघायचं, आणि तुम्ही कसे मला हरायला निघालात आणि गुतवायला निघालात तेही मला बघायचं. तुम्हाला मला कैद करणार आहेत का अटक करणार आहेत, तुमचा कोणताच डाव यशस्वी होऊ देत नाही मी, कोणताच. हा, तुम्ही काळजीच करू नका. फक्त उद्या मराठा बांधवांनी बैठकीला यायचंच म्हणजे यायचंय, कारण अंतिम टप्प्यात हे शेवटच्या दणक्यात आरक्षणाचा विषय, सगळ्यांनी यायचंय. आपल्याला उद्याचा निर्णय कंपल्सरी कायम बाहेर काढायचा. बैठका वेळोवेळी घ्यावाच लागतात. हे बार बार बैठका घेणं म्हणजे काय कदरून जाणं नाही, घ्यावंच लागतात, म्हणजे निर्णय बदलता येत असतात एकामेकाला.
काय काय डाव आखले जात आहेत, काय काय कुठल्या कुठल्या दृष्टीने ही सगळी सरकारकडून चाचपणी आहे, काय तुमचं डाव?
पाटील तुमच्या.
उद्या 12 तारखेला सगळं सांगणार आहे, लिहूनच ठेवलंय. काही काही ध्यानात राहत नाही, यांनी इतके डाव आखलेत. आमदार पुढं काय घालतेत 20-20 30-30, एका रात्रीत निर्णय काय बदलत येत ते उद्या सगळं होईल. आता समाजाला माझ्या बोलवलंय, बार बार बैठका घेतल्याशिवाय पर्याय नसतो, त्यातून निर्णय निघत असतो. रोज घरासारखा विषय मायबाप मराठ्यांना आपला घरासारखा, रोज घरात बैठक नसती परंतु बैठकीसारखाच असतं. आज मी लग्नात जातो तुम्ही शेतात जा, किंवा मी शेतात जातो तुम्ही लग्नाकडे जा, काही घरी थांबा, काही जण जनावराकडे जा, काही जण पाणी द्यायला जा. हे निर्णय आपल्याला घ्यावाच लागत असते. अचानक काही अडचण आली तर त्या दिवशी बदल बी करावा लागत असतो. म्हणून काही आंदोलनात बदल सुद्धा करावा लागतो. जेव्हा सरधोपट चलतो नुसता मागं बघत नाही पुढं बघत नाही, चिखले का काटे का काय, ते फसतो, ते आंदोलन यशस्वी होत नाही, ते अपयशी होतं. आणि आपण यश नंतर धरणे आंदोलन करायचंय, आणि ते झालं की उद्या 12 ते 1 वाजेपर्यंत तुम्ही आंतरवालीला यायचं. समाजासाठी राहणार आहेत पुढं आणि यांचा गेम पुरा फेल करणार आहेत मराठा समाज. मग त्यामुळे तुम्हाला यावं लागतंय.
अशोक चव्हाण असं म्हणाले की तुम्ही सहकार्याची भूमिका घ्यावी आणि आंदोलन टाळावं.
आता बोलतो तुम्ही जनतेकडून बोलत होते, झाले का तिकडे गेले की लागले का दोन्ही कोणी टंबळ वाजायला? तुम्ही घेतलं कधी घुंगरू तोडलम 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 हातात? अरे तुम्हाला काही कळतंय का नाही समाज जात काही? तुम्ही काल पोत म्हणत होते सरकार असलंच हे ध्यान देत नसतं, आम्ही सोबत हे देतच नसतं. आता केलं का चालू? माकड घेतलं का हातात एक?
तुम्हाला सरकार आता अशोक चव्हाणांचा यांनी उल्लेख केला, त्यांनी बोलले म्हणून काल चंद्रकांत पाटील म्हणाले होते, तसंच जे तुम्हाला आवाहन करतायत की तुम्ही सबुरीनं घ्या, संयमानं घ्या, काहीतरी चर्चेतून तोडगा काढा वगैरे वगैरे ते आवाहन करतायत, तसं तुम्ही एकदा तरी करणार आहात का सरकारला, मंत्र्यांना आवाहन, का केवळ हे डाव, रडीचा डाव याच्यावरच तुम्ही पण अडून बसणार आहेत?
मला तर जीभत दुसरी भाषा चिडायली हो त्यांना सांगून सांगून. ती जर भेटत असते मी नटा खपा खपात बदलेली असते, एका रात्री दुसरी टाकली असते आणि या म्हणायला तर कटाळा आला मला. आमचे दार उघडे, कोंडा कड्या सगळं मोडून गेलं आमचं. कुणी येतं उघडीत, आमचं दार मोकळंच आहे चर्चेला.
नाही नाही, तुम्ही म्हणताय दारं उघडे आहेत, त्यांनी पण म्हणतात दारं उघडे आहेत, पण ते असं व्यक्तिशः सांगतायत ना की बाबा सबुरीनं घ्या, संयमानं घ्या आणि काहीतरी चर्चेनं घ्या वगैरे, तसं तुम्ही सरकारला म्हणणार आहेत की बाबा या आज या, तुम्ही दारं उघडे आहेत हे नेहमी पहिल्या दिवसापासून म्हणताय, पण आता आज घडीला आज या चर्चेला चर्चा करूयात, चर्चेतून मार्ग काढूयात, डाव खेळण्यापेक्षा, असं काही म्हणणार आहेत का? तसं तरी आवाहन सरकारला या आमच्या माध्यमातून तरी तुमच्या माध्यमातून.
मी तसं म्हणणं म्हणजे माझा समाज मी हरवी नाही, आम्ही जनता आहेत. त्यांनी एक पाऊल मग सरकून जनतेत घुसायला पाहिजे. माय बापा काय पाहिजे रे? जबाबदारी त्यांच्यावर, खांद्यावर हात फिरायची, पाठीवर हात फिरायची जनतेच्या. जनताने कोणत्या दिवशी ऐकलं नाही त्यांचं. 6.5 महिने होत आले आता त्यांचंच ऐकते जनता. मुख्यमंत्र्याचा मान सन्मान केलेला आम्ही प्रत्येक वेळेस शब्द वापरतो, देऊ शकते तर मुख्यमंत्री, बाकीच्यांनी त्यांना साथ द्यावी, त्यांना याला काय हरकत आहे? मनानं बोलवायला पाहिजे का जनतेने? बोलवायला कार्यक्रमाला पाहिजे, लग्नाला पाहिजे, इथं काही वरात असली तर तिथं पाहिजे. ढोलेबाजा आहे का मग मला थोडं अंग घालायचंय, इथं आमंत्रण असतं. इथं जनता तुमची आहे, तिने तुम्हाला त्या राजगादीवर बसेल. आजचा राजा तुम्ही आहेत, पण राजाला दयाच जर येणार नसली तर त्याला राजा नाही म्हणलं जात. जरा मागचे दाखले घेऊन बघा, वाचून बघा, राजा कोणाला म्हणलं जात? ज्याला दया आहे जनतेची त्याला. इथं जनता आक्रोश करायला लागली, रस्त्यावर उतरायला लागली. तुमच्या साध्या रागासाठी गुलाल नाही फेकला म्हणून, 10% घेतलं नाही म्हणून तुम्ही जनतेला वेठीच धरायला लागले.
तुमचे दिवस जवळ आलेत. मग वेठीस धरणाराचा सुपडा साफ करील जनता तुमच्या राजकीय करिअरचा. वेठीस धरायला लागला तुम्ही जनतेला. आता दिवस कोणचे आहेत, काय आहेत, जनता आक्रोश करते आणि तुम्ही गुलाल नाही उधळला म्हणून द्या ना सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. तुमच्या चौकून गुलाल पाडला पाहिजे इतका टाकी देईन, हात पुरत नाही ते थोर गुलाल जाईन तुमच्या.
ठीक आहे.
ओके, चला, धन्यवाद.
आणि ते माईक.